मुंबईमधील स्थानिक रेल्वे प्रवासात एक गंभीर प्रकार समोर आला आहे. प्रवासी आता प्रीमियम AC लोकल ट्रेन्स आणि काही एक्सप्रेस गाड्यांमध्ये खोट्या मोबाईल तिकिटांचा वापर करत असल्याचं उघड झालं आहे. ही बाब मिड डे वृत्तपत्राने मांडली आहे. रेल्वे प्रशासनानं या डिजिटल गैरप्रकाराला गांभीर्यानं घेतलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार अनेक प्रवासी यू टी एस मोबाईल ॲपवरून घेतलेल्या तिकिटांचे स्क्रीनशॉट एडिट करून किंवा फेक क्यू आर कोड तयार करून दाखवत आहेत. अशा बनावट तिकिटांच्या मदतीने ते AC लोकल आणि एक्सप्रेस ट्रेनमध्ये प्रवास करत आहेत. विशेष म्हणजे हे सर्व फसवे तिकीटं इतकी व्यवस्थित एडिट केलेले असतात की पहिल्या दृष्टिक्षेपात ते खरे तिकीट वाटतात. रेल्वे अधिकाऱ्यांच्या तपासात हे समोर आलं आहे की काही प्रवासी विशेषतः गर्दीच्या वेळी मोबाईल तिकिटाचे स्क्रीनशॉट संपादित करून त्यात तारीख, वेळ आणि गाडी क्रमांक बदलतात. हे क्यू आर कोड स्कॅन करण्यासाठी तिकीट तपासकाला स्थिर इंटरनेटची गरज असते आणि हा तांत्रिक अडथळा फसवणुकीसाठी मोठा फायदा ठरत आहे. अशा प्रकारच्या प्रकरणांमुळे रेल्वेला मोठं आर्थिक नुकसान होत असून अधिकाऱ्यांनी डिजिटल सुरक्षा बळकट करण्यासाठी उपाययोजना सुरू केल्या आहेत. मध्य रेल्वे प्रशासनानं सांगितलं आहे की लवकरच यू टी एस ॲपमध्ये तिकीट पडताळणीसाठी नवीन सुरक्षा फीचर्स आणली जाणार आहेत. तसेच तिकीट तपासकांसाठी खास स्कॅनिंग साधनं व नेटवर्क सुविधा वाढवण्याची तयारीही सुरू आहे. रेल्वे प्रवाशांना याबाबत सतर्कतेचं आवाहन करण्यात आलं आहे. बनावट तिकिटांचा वापर केल्यास दंडासह कायदेशीर कारवाई होऊ शकते, असं प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. हा प्रकार डिजिटल फसवणुकीच्या नव्या पातळीवर पोहोचला असून प्रवासात प्रामाणिकतेची आवश्यकता अधिक ठळकपणे जाणवते आहे.